आम्हाला.
आज इथं आम्ही ओबीसी बचाव आरक्षणला बाळासाहेब आंबेडकर साहेब यालेत म्हणून माझी ओबीसी फाउंडेशन
सरकारला देऊ हीच मी कळकळीची विनंती करतो.
बीजेपीवाले काय म्हणतात, आम्हाला थोडी घेणं देत, मराठा ओबीसी बघून घेतील, आम्ही कुठं, आम्ही शेंडीवाले, आम्हाला काय घेणं देणं आहे. म्हणजे एका बाजूला या प्रश्नावरती काहीही होऊ शकतं, अशा वेळेस पक्षाची भूमिका आली असते. या यात्रेची असणारी जी सांगता आहे ती सात ऑगस्टला औरंगाबादला आपण करतो. या आरक्षण बचाव यात्रा जी आहे ती सात तारखेला औरंगाबादला पोचणार आहे आणि तिचं जाहीर रूपांतर होणार. येताना आम्हाला अनेक ओबीसींनी सांगितले, आम्हाला त्या मनामध्ये भीती आहे. मी त्यांना म्हटले या भीतीवरचे एकच औषध आहे. ते म्हटले काय? तर हिंदीमध्ये त्याला शब्द आहे भीड, मराठीमध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे. भीड म्हणजे काय? काय मराठी शब्द, काय मराठी शिकलं? मराठी भीड म्हटलं म्हणजे भीड त्याला मार मानस झुंड ज्याला म्हणतो आपण. हिंदी भीड म्हटला म्हणजे जनसंख्या. हिंदीचा भीड ह्याचा अर्थ जनसंख्या. आणि त्या ओबीसी कार्यकर्त्यांना म्हटलं की सात तारखेला जनसंख्या दाखवा. एक तिथे असा धनगर समाजाचा कार्यकर्ता तो म्हणजे साहेब आम्ही दाखवली ना. म्हटलं पंढरपूरला.